नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपली शेतीवाडी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि बघा समोर होते जरंडेश्वर महाराजांचं दर्शन. आणि व्हिडिओ बऱ्याच दिवसातून येत आहे आपला, कारण कलिंगडानंतर 15 दिवसाचा गॅप पडलाय, कारण कलिंगडाचा खूप त्रास झाला उचलापाचलीचा. आणि शेतात मुक्काम होता. घरी गेल्यानंतर घरातली साफसफाई, स्वच्छता आणि बरंचसं उन्हाळी काम वगैरे होतं. यात्रा पण आपली शेतातच झाली, त्यामुळे बरीचशी कामं आवरायची होती घरातली आणि त्यामुळं व्हिडिओ काढता आला नाही. आणि उन्हाळा गरमी खूप आहे यावर्षी, 41 डिग्री तापमान असल्यामुळं आपलं मातीचं घर असेल तरीसुद्धा ते गरम होतंय पत्र्याचं असल्यामुळं. बाहेर पण कुठं हवा नाही आहे जास्त, झाडाखालीच बसावं लागतंय सारखं. सकाळ संध्याकाळ लवकर काम आटपावं लागतंय, कारण घरात अजिबात दम निघणा झाला आहे, इतका श्वास कोंडल्यागत होता, एवढी गरमी आहे, भयान भयान यंदा गरमी आहे. त्यामुळं सकाळी 10 ते दुपारी 4-5 पर्यंत कोणी घराबाहेर पडू नका, गरज असेल तरच पडा. आणि भरपूर पाणी प्या, काकडी, टोमॅटो, बीट, गाजर, टरबूज, कलिंगड, लिंबू पाणी, कोकम आणि सब्जा बी वगैरे असं भिजवून सर्वांनी प्या. सर्वांनी आपली आपली काळजी घ्या, कारण उन्हाळा खूप आहे आणि उन्हाळ्यामध्ये शरीरातली पाण्याची पातळी कमी होत असते, त्यामुळं सर्वांनी आपापली काळजी घ्या आणि उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद घ्या. तर हे बघा समोर जरंडेश्वर महाराजांचं दर्शन होतंय आणि आपण करतोय व्हिडिओला सुरुवात. तर आपण आलोय कलिंगडाच्या शेतात, तिथं गवत झालेलं आहे आता खूप आणि आता ट्रॅक्टर लावलेला आहे आपण शेत नांगरणीसाठी, कारण आता उन्हाळा आहे आणि आता उन्हाळ्यात जरी काय आपण पीक केलं असतं तरी रेनगन पाईपवर जरी केलं असतं तरी उन्हाळा खूप असल्यामुळं पीक येणार नाही व्यवस्थित, कारण खूपच उष्णता असल्यामुळं पिकं करपण्याची शक्यता असते किती पाणी असेल तरी पण. तर इथं आता नांगरट चालू झालेली आहे आपली शेतामध्ये. धनुभावांचा ट्रॅक्टर आहे नेहमीप्रमाणे आणि इथं ट्रॅक्टर आहे बघा, नांगरतायत धनुभाऊ. तर हे आता शेत आपण असंच उन्हाळ्यामध्ये महिना 2 महिने असं तापायला ठेवणार आहे आणि त्यानंतर काय पीक करायचं ते अजून काय आपण ठरवलेलं नाही, तर ठरवू काय करायचं ते. आता हे हरळी गवत वाढले तर हे नांगरून तर टाकायलाच पाहिजे. आणि सगळ्या बाजूच्या शेतामध्ये आपण ऊस लावलेला आहे, फक्त घराजवळच आपलं शेत जे कांदे लावलेले आहेत आणि हे कलिंगडाचा प्लॉट एवढंच आपलं रिकामं होतं. तर यात पण आता नंतर पुढं काय करायचं ते आपण ठरवणारच आहोत. तर आता तरी उन्हाळ्यामध्ये आता काय करणार नाही.
हे हत्ती घास शेजारी आहे बघा, जनावरांसाठी केलेला. त्याला पण सारखं आठवड्याला पाणी द्यावं लागतंय. हे असं शेत सगळं, हे बघा, बाजूचं शेत नांगरलेलं आहे. असं शेत आपलं नांगरून पडणार आहे. आपल्या पाईपे पण त्यांच्याच शेतात ठेवलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपलं शेत धनुभाऊ नांगरतायत. हे बघा, जॉन डिअर ट्रॅक्टर आहे. हे बघा, अशा पद्धतीने शेत नांगरतायत आणि बगळे पण आलेत. ऊन खूप लागते. सकाळचे 9 वाजलेले आहेत. अशा पद्धतीने हे सगळं शेत संपूर्ण नांगरायला आपल्याला 1-2 तास तरी लागतील. तर चला मंडळी, पूर्ण शेत असं नांगरट झाली ना, हे बघा, हे असं दिसणार आहे. तर चला, उन्हाळ्यामुळे सगळ्यांनी काळजी घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.